आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अजितदादा, तुम्ही धनंजय मुंडेला परत मंत्रिपद देण्याची गोष्ट करताय. तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जनप्रतिनिधी आहे, धनंजय मुंडे प्रतिनिधी नाही, जे तुम्ही फक्त त्यांचा विचार करताय. बीड जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहे. Dnyaneshwari Munde, महादेव मुंडे हत्या प्रकरण, संतोष देशमुख हत्या प्रकरण, आणखी खूप काही खून आहे जे लोकांचे समोर आहे, पण शासन प्रशासनाला कसा गैरवापर करून हे लोकांनी हा सगळा काले कारोबार साम्राज्य करून ठेवला आहे, हे तुम्हाला दिसलं आहे गेले 6 महिने 7 महिन्यापासून. तरी पण तुम्ही असे घाणेरडे व्यक्तीला तुम्ही मंत्रिपद देण्याची गोष्ट करताय. तुम्हाला इकडची जनताचे दुःख दिसत नाही जनप्रतिनिधी असताना. Dnyaneshwari Munde, santosh deshmukh हत्या प्रकरण, Karuna Munde, आमच्या मुलाबाळांची काय अवस्था करून ठेवलेली आहे त्यांनी येऊन बघा एकदा आणि नंतर तुम्ही विचार करा. आणि असे घाणेरड्या व्यक्तीला जरी तुम्ही मंत्रिपद परत परत देताय तो महाराष्ट्राची जनता हे सहन करणार नाही. आणि हे तुम्हाला जरी जनताचे दुःख दिसत नाही तर तुम्ही सगळ्यांना ज्ञानेश्वरी मुंडेला, संतोष देशमुखचे परिवाराला, करुणा मुंडेचे परिवाराला, सगळ्यांना तुम्ही विष पाजा, नंतर तुम्ही धनंजय मुंडेला मंत्रिपद द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.